बऱ्याचदा जेव्हा पेशंट डिलिव्हरीच्या कळा येत असताना दवाखान्यात येतो तर बऱ्याचसा जो ब्रीचचा भाग आहे तो बाहेर आलेला असतो. मग अशा वेळेस सिझर करणंही शक्य होत नाही. मग आपल्याला असंही ऐकायला मिळेल का काही ठिकाणी ब्रीच डॉक्टरांनी नॉर्मल केली आणि काही डॉक्टर असे म्हणत आहेत. तर मुळातच तुम्ही डिलिव्हरीच्या कोणत्या फेजमध्ये डॉक्टरांकडे गेलेले आहेत त्यावेळेस ते ठरलं जातं. आता ॲडव्हान्स फेजमध्ये जर आलेले आहे डिलिव्हरीच्या, बाळाचा बराचसा भाग बाहेर निघालेला आहे, मग अशा वेळेस सिझर करणं अशक्य होऊन जातं, कारण बेशुद्ध करणं आणि तयारी करणं त्यालाही चाळीस पंचेचाळीस मिनटं लागून जातात. एवढ्या वेळात बाळच आतमध्ये येऊन जातं. मग अशा वेळेस डॉक्टर ब्रीचला असिस्टेड ब्रीच ह्या प्रकारे डिलिव्हरी करण्याचा प्रयत्न करतात. आजच आम्ही प्लॅन केलेलं होतं का एका पेशंटचं बाळ पायाळू आहे तर सिझर करून काढूया, परंतु तिची ॲडव्हान्स स्टेज असल्यामुळे आम्हाला ते करणं शक्य नव्हतं. देवाच्या कृपेने बाळालाही काही त्रास नाही, आईलाही काही त्रास नाही आणि ती डिलिव्हरी ब्रीच असल्यावर सुद्धा नॉर्मल झालेली आहे. परंतु एक नक्कीच जर कळा येत नाही आहेत आणि अशी वेळ आहे की आपण सिझरची तयारी करू शकतात, तर ब्रीच पहिल्या खेपेला नक्कीच आपण सिझर करून काढणं जास्त सुरक्षित असतं.